श्री स्वामी समर्थ. आज या संदेशाकडे दुर्लक्ष न करता स्वामींवरती तुझा विश्वास असेल तर तू शांतपणे ऐकून घे. आजचा संदेश खास तुझ्यासाठी आहे आणि स्वामींनी जी योजना तुझ्यासाठी आखली आहे ते तू या संदेशामार्फत ऐकून घे बाळा. तुझ्या आयुष्यामध्ये असंख्य अडचणी चालू आहेत, पण बाळा नेहमी लक्षात घे, तुझ्या जीवनात कुणीही कितीही तुझा तिरस्कार केला तरी तुझा चांगुलपणा तू सोडू नकोस. कारण चुलीतला निघणारा धूर भिंत आणि भांडं काळं करू शकतो, पण आकाशाला काळं करण्याचं सामर्थ्य त्या धुरामध्ये कधीच नसतं. आले तुझ्या जीवनामध्ये कितीही कठीण प्रसंग आले तरी तक्रार करू नकोस, कारण तुझा परमेश्वर हा असा दिग्दर्शक आहे जो कठीण भूमिका नेहमी सर्वोत्तम कलाकाराला देत असतो. बाळा, स्वामी म्हणतात, माझ्या भक्तांच्या आयुष्याचा लेखक मी आहे. ज्या दिवशी माझ्या भक्तांची सहनशक्ती संपेल तेव्हा मी त्याच्या आयुष्याचा धडा बदलून टाकेन. बाळा, नेहमी लक्षात घे, खूप मोठं हो आयुष्यामध्ये, जग जिंक, परंतु तुला सावली देणाऱ्या वृक्षाला आणि आधार देणाऱ्या माणसांना कधी विसरू नको बाळ. कुणाच्या वाईट विचारानं तुझं कधीच वाईट होणार नाही हे लक्षात घे, कारण तुझा कर्ता आणि करविता तुझ्या पाठीशी उभा आहे. उगाच जे भीतोस, भय तुझं पळून जाऊ दे. स्वामी शक्ती तुझ्या जवळ उभे आहे ते तुला कळू दे. जे काही आयुष्यामध्ये चालू आहे ते सगळं थांबेल आणि तुझ्या आयुष्याचा नवीन अध्याय सुरू होईल. त्यामुळं बाळा, न डगमगता न खचून जाता संयम ठेवून तू ऐकून तर बघ. बाळा, खूप काळोख आहे, अंधार आहे आयुष्यामध्ये आणि असंख्य अडचणी आहेत, पण त्यामागे तो अंधार दूर होऊन एक प्रकाशाचा दिवाही आहे हे तू बघायला हवं. बाळा, फक्त कुणाच्या सांगण्यावरून नाही, एखाद्या व्यक्तीविषयी चांगलं किंवा वाईट मत बनवण्यापेक्षा तू स्वतः त्याच्या समोरासमोर संवाद साधून बघ, मग खात्री कर. मोठ्या मोठ्या शब्दांनी नातं कधीच टिकत नसतं. ज्या काही छोट्या छोट्या तुझ्याकडे भावना असतील त्या जर तू समजून घेतलंस तर तुझ्या आयुष्यामध्ये येणारे प्रत्येक नाती घट्ट होत जातील, मग तुझ्या जवळची असोत किंवा अनोळखी लांबची असोत. स्वामी आई तुझे आई बाप आहेत. स्वामी तुझे सगळे भवताप निवारतील. स्वामी बंधू सखा, स्वामी आमचा पाठीराखा, स्वामी नियंता, स्वामी प्रभू, स्वामी विष्णू, स्वामी शंभू, स्वामी वैद्य, स्वामी दवा, स्वामी पिटाळील दुर्दैवा, बाळा, नेहमी लक्षात घे, स्वामींवर तुझा विश्वास आहे. तू मनापासून स्वामींची भक्ती करतोस. तुझ्या सगळ्या असंख्य अडचणी दूर करायला तू स्वामींना प्रार्थना करतोस. स्वामींना सगळं ज्ञात आहे आणि प्रत्येक प्रार्थना स्वामींपर्यंत तुझी पोहोचलेली आहे. नेहमी स्वामी सांगतात, कर्म नीतिमत्ता नीट ठेव, भिवू नकोस, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. त्यामुळं कान उघडे ठेवून आणि डोळे उघडे ठेवून नेहमी सतर्क राहा आणि संवेदनशील राहा. त्यामुळं तुझ्या आयुष्यामध्ये कधीही तुझं नुकसान होणार नाही आणि तो नेहमीच तुझा फायदा होत राहील. त्यामुळं कोणी तुझा गैरफायदा घेणार असेल, कोणी तुला फसवणार असेल तर ते देखील तुला कळून जाईल आणि वेळेतच तू सावध राहशील. बाळा, तुम्हाला वाट नक्कीच सापडेल, तुम्ही शोधत तर जा. माणसं बदलत जातील, तुम्ही ते स्वीकार करत चला. परिस्थिती तुम्हाला नेहमी शिकवत जाईल, तुम्ही नेहमी शिकत चला. येणारे दिवस नक्कीच निघून जातील. तो क्षण जपा, कारण त्यामध्ये आनंद जपलेला आहे. बाळा, नेहमी लक्षात घे, तुझ्या आजूबाजूला तुझे आपले म्हणणारे अनेक लोक असतील जे तुला कधीही वाईट काळात साथ दिली असतील किंवा तुला वाईट काळात तुझी साथ सोडून गेली असतील. त्यामुळं तुझा त्यांच्यावरचा विश्वास कमी झाला असेल. साहजिकच तसंच होणार आहे. ज्या लोकांकडून तुला विश्वासघात मिळाला असेल आणि तुला अडचणीच्या काळात अपेक्षित सहकार्य मिळालं नसेल किंवा तू त्यांच्यासाठी कितीही केलं तरी त्यांना त्याची कदर नाही आहे, किंमत नाही आहे, तर अशा लोकांसाठी तू तुझ्या भावना आणि तुझं मन नक्कीच बदलणार आहे आणि त्यामुळे तुला वाईट वाटत राहणार आहे. बाळा, नेहमी लक्षात घे, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. प्रत्येकाच्या कर्माचे प्रारब्ध त्याला परत मिळणारच आहे, ते भोगावेच लागणार आहे. त्यामुळं त्या लोकांचा तू विचार न करता स्वतःचं कार्य करत राहा. कारण आपण जे चुका करतो किंवा ज्या काही चुका आपल्या कळत न कळत घडलेल्या असतात त्याची आपल्याला जाणीव असेल, आपल्याला चूक सुधारायची असेल तर स्वामी तुला माफ करतील आणि नेहमीच तुझ्या पाठीशी राहतील आणि तुला चूक सुधारण्याची संधी देतील आणि तुझ्या जीवनाचे नवीन प्रवास सुरू होईल. पण बाळा, ज्या व्यक्तीला जिथेच अडकून राहायचं असेल किंवा स्वतःला बदलायचं नसेल तर त्या व्यक्तीच्या मागे लागून तू तुझा वेळ व्यर्थ वाया घालवू नकोस. तू तुझ्याशी एकनिष्ठ राहा, तुझी सगळी कामं होतील. कारण स्वामींच्या दरबारात निष्ठेला आणि तुझ्या कष्टाला किंमत आहे बाळा, नेहमी लक्षात घे. आणि तुझ्या आयुष्यात कितीही कठीण प्रसंग आले तरी तू दुःख करू नकोस, कारण तुझ्या चिंतेचा आज शेवटचा दिवस आहे. तुझे परिश्रम स्वामी पाहत आहेत, त्यामुळं त्याला फळ नक्कीच तुला मिळणार आहे बाळा. कारण त्यामुळं कुणाच्याही वाईट चिंतनानं तुझं वाईट होणार नाही, कारण लोक तेवढ्यासाठीच असतात. तुझं चांगलं त्यांना बघवणार नाही आणि तू इतरांचं चांगलं केलेलंही त्यांना पाहणार नाही. त्यामुळं बाळा, अशा लोकांकडे दुर्लक्ष करून स्वतःचं लक्ष केंद्रित करून तू तुझं कार्य करत राहा.
त्यामुळं बघ मग जर तुझ्या नशिबानं तुझी साथ दिली आणि स्वामींचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी असेल तर तुला कुणालाही हिंमत नाही तुला हरवायची. त्यामुळं बाळा स्वतःचा विश्वास ठेव, स्वामींवरती विश्वास ठेव आणि तुझं कार्य करत राहा. कारण बाळा तुझ्याशी तू स्वतः एकनिष्ठ राहिलास आणि तुझ्या कार्याप्रती तू एकनिष्ठ राहिलास तर नक्कीच तुझं यश तुला मिळणार आहे. नशिबावरती अवलंबून राहू नकोस बाळा. तू जर कष्ट केलंस तर तुझं नशीब तुझ्याच हातात आहे, इतकं मात्र लक्षात घे. स्वामी देखील नेहमीच तुझ्या पाठीशी आहे. कारण जे काही तू कर्म करणार ते नेहमी चांगलं करत जा. कारण चुकीचं केलं तर तुझ्यासोबत चुकीचंच घडणार आहे आणि चांगलं केलंस तर नक्कीच चांगलं घडेल, ते पण आज ना उद्या नक्कीच तुला त्याचं चांगलंच फळ मिळणार आहे. तू मनातून एकटा आहेस, तुझ्यासोबत सगळे आहेत असं दाखवत असले तरी ते वरवरचं आहे. मनापासून किंवा काळजीपूर्वक तुझ्याशी कोणी सोबत नाही आहेत असं ज्यावेळी तुला वाटत असेल त्यावेळी डगमगू नकोस बाळा, खचू नकोस. तुझे स्वामी आई नेहमी तुझ्या पाठीशी आहेत, जे तुझी कधीच साथ सोडणार नाही. या जगामध्ये मान देऊन कान भरणारे खूप आहेत, त्यामुळे गैरसमज वाढत गेल्यावर लोकांना ते पण ऐकू येत नाही जे आपण कधी म्हणालेलंच नाहीये. तुझ्या जीवनाप्रवासात पुढे काय घडेल हे तुला नक्कीच माहिती नाही, पण एक नक्कीच आहे की स्वामी नाम जपता जपता तुझ्या सुखाची नौका नक्कीच किनाऱ्याला लागणार आहे, हे मात्र विसरू नकोस बाळा. हे समर्था, माझ्या जीवनावर येणारे सकारात्मक नकारात्मक लोक ह्या घटना माझी परीक्षा घेण्यासाठी तू पाठवत असतोस, माझ्यातील सकारात्मकता अजून प्रबळ करण्यासाठी. हे आई स्वामी माऊली, आज आम्हा बाळांना ही समज दिली तू धन्यवाद. बाळा, ही स्वामींना तू प्रार्थना कर आणि स्वामींचा संदेश ऐकून घे आणि त्यानंतर स्वामींना तुझी सहमती दर्शव. जोपर्यंत त्यांना फायदा होणार तोपर्यंत ते घेत राहतील, पण तू तुझं तत्व बदलू नकोस आणि तुझा निष्ठा ते देखील बदलू नकोस. तू तुझा संयम आणि निष्ठा हे एकनिष्ठ ठेव. मग बघ गमावणाऱ्याला पण कळेल की त्यानं काय गमावले. कारण वाईट करणारा थकून जाईल, पण जो सहन करतो त्याची सहनशक्ती आणखीन दृढ होते आणि तुझी सहनशक्ती अफाट आहे बाळा.